नमस्कार शेतकरी मित्रांनो, राजलक्ष्मी ऑर्गॅनिकच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण सांगोला तालुक्यातील हलदहिवडी या गावी शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आले. सर, तुमचं गाव, नाव आणि मोबाईल नंबर जरा शेतकरी बांधवांना सांगा.
माझे नाव गोरख शिवाजी लेंडवे पाटील, राहणार हलदहिवडी, तालुका सांगोला. माझी हलदहिवडी या गावामध्ये 14 एकर शेती आहे. त्यातील मी 3 एकर क्षेत्रामध्ये केळी लागवड केलेली आहे. जैनची केळी व्हरायटी केलेली आहे आणि या व्हरायटीला राजलक्ष्मी ॲग्रो सांगोला यांचे काला सोना, बुंदा पेशल अशी जैविक खते वापरले आहेत आणि या प्लॉटसाठी त्यांचे स्टाफ, मार्गदर्शक काय लोकांनी आम्हाला मदत केली, पाटील वगैरे, इंगोले साहेब यांनी मदत केली आणि सदर प्लॉटला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला यांच्या खताचा, एवढं मी मनपूर्वक सांगतो.
तुम्ही आता ज्या प्लॉटसाठी खाली मुळीसाठी काला सोना वापरलेला आहे,
त्याचा हा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतो या ठिकाणी. ही सध्या वर पांढरी मुळी तुम्हाला क्लिअरली दिसते. हात लावू नका, क्लिअरली दिसते.
तर तुम्ही दुसऱ्या शेतकरी बांधवांना काय सांगाल?
मी इतर शेतकरी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की या कंपनीची खतं 100% रिझल्ट देतात आणि तुम्ही वापरून बघावेत एवढीच विनंती. मी वापरलंय, तुम्ही वापरावेत एवढीच.
तुम्हाला किती ॲव्हरेज निघेल असा अंदाज आहे तुमचा?
माझ्या मते सध्या 35 ते 40 किलोचा ॲव्हरेज भेटेल या गडाला, एवढंच सांगतो. स्ट्रेंथ वगैरे चांगली आहे आणि सध्या टोटल जी झाडाची पानं आहेत ना, फर्स्ट पानापासून लास्ट पानापासून 22 पानं सगळी ग्रीन पोझिशनमध्ये येते.
तुम्हाला कुठं झाडामध्ये काय कमतरता वगैरे जाणवली आहे खत औषधामुळे?
डिपेन्सी वगैरे काय नाही. यांचं झिंक, फेरस या बाकीचे ह्यांचं हे दिलेले आहेत काय आणि एकंदरीत चांगला मला रिझल्ट वाटला काय.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.